हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी मग नाश्ता आहे ते बरंच काही काही चालतं. सध्या तरी सुट्ट्या आहेत दोघांना पण, परंतु पिल्लूला खूप जास्त भूक लागलेली होती कारण तो स्विमिंगला आता सकाळी जातोय, म्हणजे हे दोघंजणं. तर आल्यानंतर मम्मी मला खूप जास्त भूक लागली म्हटल्यानंतर मी म्हटलं चला आता ह्याला क्विक असा नाश्ता काहीतरी बनवून देऊया. तर या इथं मी छान असा रवा बनवून घेत आहे. अगदी मस्त असा तुपावरती छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे रवा. त्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मी चार चमचे साखर टाकली आणि थोडंसं मीठ देखील चवीपुरतं टाकलं. त्यानंतर जो भाजून घेतलेला रवा आहे तो पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि थोडासा गॅस कमी करून ठेवायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये पूर्णपणे पाणी त्याच्यामधलं आटून जातं आणि अगदी छान असा रवा तयार होतो. तर या इथं तुम्ही पाहू शकता अगदी दोन तीन मिनिटच झालेले होते मी झाकण ठेवलेलं आणि त्यानंतर अगदी सुटसुटीत आणि मोकळा असा एकदम छान असा रवा झालेला होता. कारण जर आपण रवा भाजताना तूप जास्त वापरलं तर रवा चिकट वगैरे अजिबात होत नाही आणि त्यामध्ये वे व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये जर पाणी असेल तर रवा अगदी छान मऊ सुटसुटीत आणि लुसलुशीत असा होतो. आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं तूप देखील पुन्हा टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून खाताना जी तुपाची चव आहे ती आपल्या जिभेवरती रेंगाळत राहते आणि अप्रतिम अशा चवीचा हा आपला रवा तयार झालेला आहे. पिलूला नाश्ता करायला दिला आणि यांना काही रवा खायचा नव्हता कारण हे गोड वगैरे अजिबात खात नाहीत सध्या तरी, कारण त्यांना वेट लॉस करायचा आहे म्हणून. त्यानंतर मग यांच्यासाठी मी आता स्वयंपाक बनवायला घेतला डायरेक्ट. यांना नाश्ता वगैरे करायचा नव्हता, ते बोलले मला डायरेक्ट जेवण दे. आणि या इथं मी कांदा वगैरे कट करायला घेतला. आपल्याला कोणी रडू अगर ना रडू, परंतु हा कांदा रडवल्याशिवाय सोडत नाही प्रत्येक वेळेस. आता सध्या तरी नवीन कांदे आहेत त्याच्यामुळं खूप जास्त डोळ्यांची आग होते. कांदा वगैरे कट करून घेतला. त्यानंतर कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली आणि आज होता संडे, तर म्हटलं संडे स्पेशल यांना काहीतरी थोडंसं वेगळं देऊया. तर आज मी बनवणार आहे अंड्याची भुर्जी. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि सध्या भाज्या वगैरे काहीच नाहीत आणि कोथिंबीर वगैरे देखील नाही. आणि मेन म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला आमचा एक प्रॉब्लेम आणखीन समजणार आहे. आमच्या आयुष्यात खूप काही गोष्टी वेगवेगळ्या घडत आहेत आणि खूप जास्त म्हणजे त्रासदायकच आहेत. तर कांदा आता मी परतायला टाकलेला आहे आणि कांदा व्यवस्थित परतण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा व्यवस्थित अगदी मौसूद होतो आणि त्याची चव जी आहे ना ती देखील खूप छान लागते. कुठल्याही भाज्या, सुक्या भाज्या, पातळ भाज्या करताना आपण जर त्यामध्ये कांदा परतत असताना थोडंसं मीठ टाकलं तर भाजीची चव दुपटीने वाढते. आणि कांदा जास्त करपून द्यायचा नाही कधीच, कारण मग कांदा थोडासा करपला तर त्या भाजीची चव जी आहे ती कडवट लागते. म्हणजे माझा तो एक अनुभव म्हणता येईल. मी जास्त कधीच भाजीमधला कांदा करपून देत नाही किंवा जास्त परतत नाही, त्याच्यामुळं मग माझ्या भाज्या छान लागतात असं माझं वैयक्तिक मत आहे. तर कांदा छान परतून झाला, त्यामध्ये मी अंडी फोडून घेतलेली आहेत आणि आणखीन बॅगमधलं जे ट्रायपॉड आहे ते काढलेलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं शूटिंग करताना म्हणजे कंजूशी चालू आहे असं म्हणता येईल, कारण जेवढं शूट करता येते हातामध्ये मोबाईल धरून तेवढंच करत आहे. बाकी थोडेसे अंडे शिल्लक आहेत तर एक दोन दिवसामध्ये संपून टाकायचे आहेत ती देखील. त्यानंतर अंडे व्यवस्थित छान मिक्स करून घेतली आणि अंड्याची भुर्जी बनवताना थोडंसं तेल जास्त टाकायचं, त्याच्यामुळं अंड्याच्या भुर्जीचा वास येत नाही. त्यामध्ये आज मी लाल तिखट टाकलेलं आहे, कारण हिरवी मिरची टाकली तर कोथिंबीर पाहिजे तेव्हा कुठं ती छान लागते. आणि अंड्याची भुर्जी तयार होईपर्यंत मी या इथं छान अशा ज्वारीच्या भाकरी देखील बनवून घेतल्या आणि यांना खायला दिलं. त्यानंतर दुपारच्या वेळेस आमचे फ्रीज नीट करणारे आले आणि त्यांना फ्रीज तर काही रिपेअर झाला नाही, परंतु त्यांनी खर्च सांगितला आम्हाला पाच हजार रुपये. तर आता हे बोलले की पाच हजार रुपये फ्रीजला खर्च करण्यापेक्षा आपण थोड्या दिवस थांबूया आणि त्यानंतर नवीन फ्रीज घेऊया. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओला सुरुवात केली आणि या इथं छान असा नाश्ता बनवला होता सुशीला. सुशीलाची रेसिपी मी तुम्हाला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये देईल. यांना त्यानंतर दोघांना नाश्ता खायला दिला आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला लागलेली होती आणि साधारणतः साडेदहा किती वाजले होते कन्फर्म मला माहिती नाही, परंतु त्यानंतर पिल्लूचा मामा आला म्हणजे माझा भाऊ, कारण वहिनी आणि अंशूची तब्येत बरी नव्हती त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी बप्पू आलेला होता.
लाजू
तर मग येता येता माझ्याकडे देखील आला, तो जेवण वगैरे करून आलेला होता, परंतु मग बसलेला बराच वेळ. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवणं वगैरे केली आणि त्यानंतर तो दुपारी एक वाजता गेलेला इथून नाशिकमधून. तर पिलूसाठी आणलेला खाऊ तो पाहून पिलू खूप जास्त खुश झाला आणि बाप्पूने येताना जांभळं देखील आणली होती, अगदी छान फ्रेश अशी अर्धा किलो जांभळं घेऊन आला होता. तर ते धुतले आणि यांना खायला दिले दोघांना, बाप्पूने काही खाल्ले नाही.
खुश ना?
तुम्हाला पेरा पाण्यात नुसते चालत ती पोहत नाही पाण्यात. कसे चालतात पिलू उड्या घेत.
सध्या वातावरण बदलल्यामुळं किंवा काय काय होतंय मला माहीत नाही, परंतु माझी दोन दिवसापासून तब्येत तेवढी ठीक नाही, कारण मला खूप जास्त अंगदुखीचा त्रास होतोय आणि कंटिन्यू अशी झोप येते. म्हणजे माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला जाणवत असेल, थोडासा विकनेस देखील आहे, म्हणजे कदाचित वातावरण बदल झाल्यामुळेच हा त्रास होत असेल, बाकी सर्दी वगैरे काहीच नाही, परंतु कंटिन्यू म्हणजे अशी झोप येते आणि खूप जास्त अंग दुखतंय आणि काही काम वगैरे करण्याची अजिबात इच्छा होत नाही. ठरवलेली कामं जी आहेत ती पूर्णपणे जसेच्या तशी आहेत.
फक्त पाऊस सुरू व्हायला नको यासाठी मला खूप जास्त टेन्शन आहे. फक्त टेन्शन घेऊन तर काही होणार नाही, घरातली कामं माझी मलाच करावी लागणार आहेत आणि मला किचन क्लीन करायचं आहे. आणि मेन म्हणजे बाकी जे काही गावाकडून आणलेलं साहित्य आहे ते बऱ्यापैकी म्हणजे कवर केलं आहे, फक्त आता गहू आणि ज्वारी हे दोन नीट करायचं बाकी आहे. मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये सांगत आहे की मला गावाकडून जे काही ज्वारी गहू आणले ते नीट करायचं आहे, परंतु ते माझ्याच्याने काही होत नाही कारण माझी तब्येत बरी नाही. आणि दुपारी बप्पू गेल्यानंतर मग मी घरातली कामं आवरली आणि हे आणि पिलू त्यांचं चाललेलं होतं जे काही त्यांचं रुटीन असतं ते. आणि संध्याकाळच्या वेळेस मग मी थोडीशी झोपी गेले, म्हणजे अगदी पाच साडेपाचला झोपी गेले. उठल्यानंतर तर मला असं वाटलं की मला सर्दी वगैरे झाली का काय, परंतु तसं काही नव्हतं, पण वेगळंच जाणवत होतं, जास्त त्रास होत होता. त्यानंतर मग मी पटकन स्वयंपाक करून घेतला आणि भांडी वगैरे लेट घासलेली होती त्याच्यामुळं ती देखील लावून घेतली. आणि आता मी बसले होते व्हिडिओ एडिट करत, तर म्हटलं स्वयंपाकामध्ये विशेष असं दाखवण्यासाठी काहीच नव्हतं, म्हणजे चपाती भाजीच बनवलेलं आहे. आणि सध्या फ्रीज बंद आहे त्याच्यामुळं फ्रेश अशा भाज्या पण नाहीत, म्हणजे आणलेल्या नाहीत, ज्या काही आणलेल्या होत्या त्या संपलेल्या आहेत. बस म्हणजे सगळा कामाचा गोंधळ चालू आहे, वातावरण खराब, त्यात माझी तब्येत खराब आणि घरातल्या वस्तूंनी तर पूर्णपणे आमची साथ सोडली असंच म्हणावं लागेल. एक झालं की एक, एक झालं की एक अशा वस्तू खराब होतात. आणि मेन म्हणजे आम्हाला मला तरी असं वाटतं की हा तिसरा अनुभव आहे. आमची एखादी वस्तू खराब झाली आणि त्यानंतर ती रिपेअर झाली आणि दुसरी खराब झाली नाही असं होतच नाही. म्हणजे का कुणास ठाऊक आम्हाला खूप जास्त अडचणी येत आहेत. बारीक सारी गोष्टी आहेत परंतु म्हणजे बऱ्यापैकी अडचणी चालूच आहेत. आता फिल्टर खराब झालं, त्याची वॉरंटी होती, ते व्यवस्थित झालं. त्यानंतर आता फ्रीज खराब झाले. आता फ्रीज म्हणजे तो स्विच वगैरे चालू केलं तर त्याच्यातली आतमधली लाईट वगैरे सर्व काही लागतंय, परंतु त्याची जी मेन मोटर असती तीच जळाली असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी खर्च जास्त सांगितला. तर यांचं म्हणणं आहे की एवढा खर्च करण्यापेक्षा आपण नंतर काही दिवसांनी फ्रीज घेऊया, परंतु सध्या फ्रीज नाही त्याच्यामुळं भाजीपाला नाही आणि भाजीपाला नाही तर मग सगळं खाण्याचा प्रॉब्लेम आणि रोजच्या रोज दूध आता जे काही उरलेलं असतंय ते खराब होतंय, म्हणजे नासून जातंय. त्याच्यामुळं मग आता पाऊस देखील येईपर्यंत दुधाचा प्रॉब्लेमच होईल. बघूया आता कसं कसं होणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.